नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. चार मुलांच्या आईचे प्रेमसंबंध, प्रियकरासोबत मिळून पतीचा खून करण्याचा प्रयत्न, मात्र ऐन वेळेला प्लॅन फसला आणि दोघेही जाळ्यात अडकले. हे प्रकरण आहे छत्रपती संभाजीनगरचं. खून होता होता राहिलेल्या पतीनं पोलीस ठाण्यात तक्रार दिल्यानंतर हे सगळं प्रकरण उघडकीस आलंय. छत्रपती संभाजीनगरच्या पडेगाव येथील कोमलनगर परिसरात राहणाऱ्या शीला सुरेश खालापुरे या महिलेचे अनैतिक संबंध आहेत. या महिलेला 3 मुली व 1 मुलगा असून 2 मुलींची लग्न झालेली आहेत. ही महिला वाळूज MIDC मधील कंपनीत काम करायची, मात्र काही दिवसांपासून ती नवीन ठिकाणी कामाला जात होती. तर महिलेचा पती सुरेश खालापुरे हे रिक्षा चालवून आपला उदरनिर्वाह करतात. दुसरीकडे गेल्या काही दिवसांपासून महिलेचे राजू खैरे नावाच्या व्यक्तीशी अनैतिक संबंध जुळले, मात्र पती या संबंधामध्ये अडथळा ठरत असल्याने दोघांनी मिळून त्यांचा काटा काढायचं ठरवलं. शनिवारी रात्री नेहमीप्रमाणे खालापुरे जेवण करून झोपले होते. ठरलेल्या प्लॅननुसार मध्यरात्री 1च्या सुमारास प्रियकर राजू हा घरात आला. आरोपी पत्नी शीला हिने आतून दरवाजा बंद केला. आवाज बाहेर जाऊ नये यासाठी टीव्हीचा आवाज वाढवला. गाढ झोपेत असलेला सुरेश यांचा ओढणीने गळा आवळून आणि उशीनं तोंड दाबून खून करण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र सुरेश यांना जाग आल्याने या तिघांमध्ये झटापट झाली. तेवढ्यात सुरेश खालापुरे पलंग आणि भिंतीच्या मध्ये असलेल्या अगदी छोट्या जागेत कोसळले आणि त्यामुळे आरोपींना त्यांचा गळा दाबता आला नाही. प्रसंगावधान दाखवत सुरेश यांनी आरडाओरड करायला सुरुवात केली. टीव्हीचा आवाज जास्त असतानाही वरच्या मजल्यावर राहणाऱ्या घरमालकांना सुरेश यांचा आवाज गेला, त्यामुळे ते धावत खाली आले. आजूबाजूचे शेजारीही जमले, जोरजोरात दार वाजवू लागले आणि त्यावेळी घाबरलेल्या पत्नीने मागच्या दारानं पळ काढला. तर प्रियकर राजू याला सुरेश खालापुरे यांनी पकडून ठेवलं आणि यानंतर सर्वांनी मिळून आरोपीला चांगला चोप देत पोलिसांच्या हवाली केलं. या सगळ्याच्या दरम्यान प्रियकरासोबत पळून जायच्या तयारीत असलेल्या शीलाने तिच्या मुलांना आधीच रिक्षात बसवून ठेवलं होतं. मात्र दैव बलवत्तर म्हणून सुरेश खालापुरे वाचले आणि पत्नीचे काळे कारनामे जगासमोर आले. या प्रकरणी फिर्यादी सुरेश खालापुरे यांच्या तक्रारीवरून पत्नी व तिच्या प्रियकराविरोधात छावणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या दोघांनाही कठोरात कठोर शिक्षा देण्याची मागणी परिसरातील सर्वसामान्य नागरिकांकडून केली जाते. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.